हॅलो फ्रेंड्स, आलं ना मटण बघून तोंडाला पाणी? चला तर मग आपण मस्त कोल्हापुरी मटण बनवूया. त्यासाठी अर्धा किलो इथे मटण घेतलेलं आहे आणि 2-3 पाण्याने ते आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद मीठ घालून आपल्याला अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. अर्धा तास ठेवल्यानंतर आपण आता फोडणी घालून घेणार आहोत. त्यासाठी मस्त एक कांदा असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि नंतर कढईमध्ये तेल टाकून कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे. तेल जरा कमीच टाका. त्यानंतर कांदा कढीपत्ता टाकून मस्त लाल कांदा होईपर्यंत परतवायचं आणि नंतर त्यामध्ये मटण घालून घ्यायचं आहे. मीठ घालायचं नाही आहे कारण मीठ आपण ऑलरेडी मटणाला लावून घेतलेलं आहे. अगदी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मटण चिटकतं कुकरला म्हणून मिक्स करून घ्यायचं नीट. आणि जे मटणाला पाणी सुटतं ते पूर्ण जाळून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने पूर्ण पाणी जाळायला पाहिजे, म्हणजे मटण वैस लागत नाही. पूर्ण पाणी जळाल्यानंतर आपण गरम पाणी पण टाकू शकतो गरम करून, किंवा थंड पाण्याचाही वापर करू शकतो. मी थंडच पाणी वापरलं आहे. आपण मटण शिजेल ह्या अंदाजे 2-3 ग्लास पाणी यामध्ये घालून घेणार आहोत, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर कुकरला झाकण लावून आपण 4 ते 5 शिट्ट्या याच्या काढून घेणार आहोत. इकडे मसाल्याची तयारी करायची आहे. एक मोठा असा उभा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, तेल टाकून तो मस्त असा लाल भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये 4 लाल मिरच्याही घेतलेल्या आहे. नंतर किसलेलं खोबरं थोडं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. ते भाजून झाल्यानंतर लसूण आणि अद्रक पण मी डायरेक्ट मसाल्यामध्येच टाकून घेणार आहे. त्यानंतर थोड्याशा डाळ्यांचा वापर करणार आहे, जेणेकरून भाजीला घट्टसरपणा येतो. डाळ्या नाही वापरल्या तरी चालेल, कोणी कोणी बाजरी पण वापरतं, पण मी थोड्याशा डाळ्यांचा वापर इथे करत आहे. अगदी अशा पद्धतीने थोड्याशा डाळ्या टाकून मस्त अशा लाल खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला तो मसाला डिशमध्ये सगळा एकत्र करून असा काढून घ्यायचा आहे. तुम्ही धनही टाकू शकतात, धनं भाजून गरम मसाल्याचा वापर करू शकता. मी गरम मसाला कुठलाही वापरला नाही, गरमीचे दिवस चालू आहे म्हणून गरम मसाला शक्यतो टाळावा. कोथिंबीरीने तवा असा मस्तपैकी पुसून घ्यायचा आहे आणि पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडे मटण आपलं असं मस्त शिजलेलं आहे, हे बघू शकतात तुम्ही. मस्त 4 शिट्ट्यांमध्ये मटण आपलं शिजून रेडी झालेलं आहे. चला तर मग आपण आता मटणाला फोडणी घालूयात. इथे मस्त असं टोप गरम करायला ठेवलं आहे. अंदाजेच मी तेल टाकलं, तुम्ही मोजूनही टाकू शकतात. मसाला तेलामध्ये घालून कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि घरातली खायची लाल तिखट जे असतं ते आणि कढीपत्ता घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी तेल सुटेपर्यंत कमी गॅसवरती मसाला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जो कच्चा कच्चा मसाला असतो पूर्ण निघून जाईल आणि खरपूस मसाला असा रेडी होईल. हे बघा, तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळूहळू मटनचे पीस घालून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने लगेच आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. मटण पण मस्त असं मसाल्यामध्ये परतून द्यायचं आहे एक 10 मिनटं तरी. मटण परतल्यानंतर पण मटण पूर्ण तेल सोडतं. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे, हे बघू शकतात. त्यानंतर आपण आपल्या अंदाजे पाणी घालू शकतो. आपल्याला घट्ट दाट जसं लागेल तसं पाणी घालून आपण अजून 10 मिनटं एक उकळी काढून घेऊ शकतो. त्यानंतर थोडंसं मीठ घालून मस्त अशी भाजीला उकळी आलेली आहे. बघा, आपलं झणझणीत मटण रेडी झालेलं आहे. हे कोल्हापुरी मटण आहे, चवीला अगदी छान लागतं. थोडीशी कोथिंबीर घालून अगदी जेवणासाठी रेडी झालं आहे. आपण भातासोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत मटण एन्जॉय करू शकतात. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल.